चला, आज दहा वाजता मी व्हिडिओला सुरुवात केलेली. लसूण टाकले, कोथिंबीर टाकली, अद्रकचे तुकडे दोन टाकले. त्यानंतर थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता मी इथं घेतलेले हे बघा, हे असं वाटण करून घेतलेले मी आता हे साईडला ठेवते. आता आपल्याला घ्यायचं इथं मी चक्कीवरनं आहे ना एक किलो असे मूग दळून आणलेले आहे. तर ते मुगाचं पीठ आहे हे. तर हे आहे ना आपल्याला हे मुगाचं पीठ आपल्याला हे अडीच चम्मच घ्यायचं आहे. मी इथं दोन परत अजून अर्ध अशा प्रकारे हे पीठ मी इथं घेतलेले आहे. ते आपली वाटलेली चटणी इथं टाकायची. त्यानंतर आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे. थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे, थोडी हळद, हिंग. आता सर्व काही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं अजून पाणी घालायचं आहे. हे पूर्ण असं सॉफ्ट मिक्स करायचं आहे. गिठोडी वगैरे काहीच राहायला नाही पाहिजे. आणि असं मिक्स केलं ना गिठोडी वगैरे काही राहत नाही. आपल्याला थोडी मेहनत घ्यावी लागते त्यासाठी. हे बघा किती सॉफ्ट पीठ भिजलं जातं आहे. हे मुगाचं पीठ आहे ना असं छान प्रकारे भिजलं जातं, गिठोडी वगैरे काहीच पडत नाही. आणि जसं जसं आपल्याला पाणी लागते ना तसं तसं आपल्याला इथं पाणी टाकायचं आहे. तर चला मी याला थोडंसं हाताने मस्तपैकी मिक्स करून घेते. हाताने छान प्रकारे होतं, पूर्ण एकसारखं असं सॉफ्ट हे पीठ भिजलं जातं हाताने. तर हाताने करून घेते मी आता. बघा खूप छान मस्त असं आपलं पीठ इथं भिजलं गेलेलं आहे. त्यानंतर हे पीठ मुरलं जातं तोपर्यंत आपल्याला चटणी बनवून घ्यायची. मी आहे ना भरपूर अशी कोथिंबीर इथं घेतलेली आहे. त्यानंतर हा पुदिनाचा पाला पण आपल्याला इथं टाकायचा आहे. कोथिंबीर, हा पुदिनाचा पाला. त्यानंतर आपल्याला दोन मिरच्या इथं टाकायच्या आहे. अर्धा टमाटा आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. इथं मी अर्धा टमाटा कापून घेतलेला आहे, थोडासा अजून टाकायचा. त्यानंतर आहे ना हे अशा प्रकारे आपण चटणी बनवून घेतलेली आहे. आता ही चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे आणि खूपच छान प्रकारे अशी ही चटणी आपली इथं झालेली आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला इथं आहे ना निंबू घ्यायचा आहे. मी इथं हा निंबू कापून घेणार आहे. दोन खापा करून घ्यायचे आहे. निंबूच्या आधीच अर्धा कापलेला होता तो, त्याच्याहून मी दोन कापा केल्या आणि तेवढा रस आपल्याला इथं टाकायचा आहे. निंबूच्या चटणी रसाने ना चटणीला अजून छान चव येते आणि कलरसुद्धा छान दिसतो. हे बघा, तुम्ही बघू शकता, खूपच छान आणि एकच नंबर अशी आपली चटणी इथं झालेली आहे. आणि आमच्या घरात सर्वांना ना ही चटणी खूपच आवडते. हे बघा, पराठेसोबत कशासोबतही ही चटणी आवडते, खूपच छान लागते ही. आणि आजारी माणसाचं सुद्धा तोंड पलटून जातं अशी ही चटणी. तर आता मी ही चटणी साईडला ठेवते आणि आपलं हे मिक्सरचं भांडं भरलेलं आहे ना ते सुद्धा दोन मी इथं टाकून ॲड करून दिलेले आहे याच्यामध्ये, कारण की आपण जे काही वाटण टाकलं होतं त्याच्यामध्ये मी मिरच्या नाही दळल्या होत्या, त्यासाठी ते मी इथं टाकून दिलेलं आहे आणि पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला डोसे बनवायला सुरुवात करायची आहे. गॅस पेटून मी इथं तवा ठेवलेला आहे. आधी आपल्याला इथं थोडंसं तेल लावून घ्यायचे आहे आणि ह्या पॅनला आहे ना चिपकत तर नाही, पण तरीसुद्धा मी थोडंसं तेल लावूनच घेते. अशा प्रकारे आपल्याला पटापट डोसे बनवून घ्यायचे आणि हे डोसे ना अगदी पटापट निघतात, यांना कोणताच काही वेळ लागत नाही आणि कितीही मोठं करा तुम्ही, फाटत नाही तुटत नाही आणि खायला अगदी एकच नंबर. मी आधी तुम्हाला वाटाण्याचा व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, वाटाण्याचे डोसेचा व्हिडिओ मी इथं तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. तर हा मुगाचा पिठाचा आहे डोसा. आपल्याला आहे ना एक किलो किंवा दोन किलो मुगाचे चक्कीवरून दळून आणायचे मस्त असं बारीक. मग आपल्याला भिजवायचं वाटायचं काही टेन्शन राहत नाही आणि त्याचे हे डोसे खूप छान लागतात, चवच वेगळी लागते त्यांची. आणि मस्त असं खरपूस असे कडक शेकायचे ना, खूप छान लागतात मग. हा बघा, दिसायला किती सुंदर दिसतोय बघा तुम्ही. आता हा पण डोसा मी इथं काढून घेते.
हे बघा पटापट होतात ते बारीक, अगदी बारीक बनवते ना मी, तर खूप छान पटकन शेकले जातात ते आणि खायला पण बारीक डोसे आहे ना अंड्याची पोळी सारखे लागतात, खूपच छान. थोडंसं आजूबाजूला आपल्याला तेल लावायचे आहे. आपण डोसा आपला इथं आता तयार झालेला आहे. आज खाणारे सगळे कोणी आंघोळ करतंय, कोणी काय करतंय, आता सगळेजण एक सोबतच खाऊ आम्ही. त्यासाठी मी एका प्लेटमध्ये सर्व काही काढून घेते. तेल लावून घ्यायचे थोडंसं थोडंसं तेल असं ब्रशने लावलं ना मग असे कुरकुरीत खरपूस शेकले जातात ते. त्यासाठी हा पण डोसा झालेला आहे इथं, आपले तीन डोसे इथं झालेले आहे. अजून एक बनवून दाखवू का तुम्हाला? अजून एक बनवून दाखवते. हा बघा, हा पण एक चौथा झालेला आहे. त्यानंतर हा एक झाला. अशा प्रकारचे डोसे मी किती सुंदर दिसत आहे तुम्ही बघू शकता. तर चला आता मी इथं प्लेटला लावते. आता खाणारे पण सर्व तयार झालेले आहे. मी इथं लावून मग आता सर्वांना एक एक दोन दोन देते खायला. आणि खूप छान मस्त इथं आपले मुगा पिठाचे धिरडे झालेले आहे. सोबत मी ही चटणी बनवलेली आहे खाण्यासाठी. ही बघा, ही चटणी खूपच छान लागते. ही चटणी तुम्ही एकदा करूनच बघा. मी तर हमेशा तुम्ही बघताना हीच चटणी आवडते. तर चला आज पुरता हा एवढाच व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्यासाठीच बघण्यासाठी मी इतके छान छान व्हिडिओ बनवून बनवून तुम्हाला अपलोड करते, तर त्यासाठी तुम्ही एक लाईक तर करू शकता. तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा कसा वाटला व्हिडिओ सांगा मला कमेंट करून. खूपच छान दिसतंय ना. तर चला भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.